रडू वाटलं मोठ्यानं रडा, नाच वाटलं नाचा. आता एखादी म्हण नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. त्याला जर चुकून कळलं नाचत होती सप्त्यात तर घरी गेल्या गेल्या kirtan घेईल माझं. घरी गेल्या गेल्या म्हणीन लय संतीन आली होती मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी तुझी महाराजीन काढितो. काय कलियुग आहे ना माय, काय पॉइंट ऑफ व्ह्यू बघण्याचा. जी पोरगी वरातीत नाचते ती सुशिक्षित आहे, पण जी भजनात रमते ती मात्र नालायक आहे. ज्या बाईनं संस्कृती, मर्यादा, संस्कार सांभाळून संसार केला ती शिकलेली कमी म्हणून लोअर क्लास आहे. जी शिकली जास्त पण जिला संस्कार, संस्कृती, मर्यादा कळली नाही त्या बाईनं चपल्या घालून चपात्या केल्या पण ती हाय क्लास आहे. सोसायटी खतरनाक मेंटेन केली समाजाने, माहित आहे. देवाला मानणारा मूर्ख आहे, न मानणारा शाणा आहे. जो मानत नाही तो वेल एज्युकेटेड, जो मानतो it is uneducated. आणि कुठला बस सर विज्ञान. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टने लावला. अख्ख्या जगाला त्याचं नाव माहीत आहे. साडेसातशे वर्षापूर्वीचा काळ आहे, सोळा वर्षाचे ज्ञानोबाराय आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचेनी आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजो माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, दबाव. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होणार हे सोळा वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. It is science, it is spirituality. ही आध्यात्मिकता आहे. अध्यात्म मूळ आहे, विज्ञान त्याचं फळ आहे. मिक्सरपासून चंद्रयानापर्यंतचं प्रत्येक केमिस्ट्रिकल सूत्र तुम्हाला शास्त्र वेदांमध्ये बघायला भेटेल. तुलसीदासांनी सांगितलेली हनुमान चालीसा या जमिनीपासून चंद्रापर्यंतचं पुरेपूर अंतर सांगते. It is spirituality, ही आध्यात्मिकता आहे. पण काय झालं ना दादा, सुरुवातीला सांगितलं तसं कल्पनेची बाधा न हो कवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. स्वतःच्या अहंकारात एवढे रमले की आम्हीच केलं याच भयाच्या पाठीमागं लागले. यांना कळलंच नाही की हे यांचं नाहीच आहे, हे सुरुवातीपासून असंच आहे. हा, बुद्धी आहे खरं, पण तीही का माहित आहे? माऊली सांगतात, मोटकी देहाकृती उमटे निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. व्यक्तीचं ज्ञान व्यक्तीच्या अगोदर जन्माला येतो. प्रकाश सूर्याच्या अगोदर येतो का सूर्य उगवल्यावर येतो? प्रकाश नीट नीट पहाटे उठावं लागतं त्याला. जे काकड्याला जागले त्यांना माहित आहे आधी काय येतं. कळावा आम्हाला चातुर्मास, कळावं चातुर्मासानंतर येते ती कार्तिकी. कळावा आम्हाला विटेवरच्या मालकाचं सामर्थ्य काय, कळावा आम्हाला आषाढी कार्तिकी, कळावी आम्हाला तुकाराम बीज माऊलींचा समाधी सोहळा, कळावा आम्हाला विटेवरचा मालक त्यांना भेटायला जातो, एवढी ताकद त्यांच्या संतपणामध्ये आहे. फक्त मीपणा सोडला पण विटेवरचा मालक कार्तिकीला आळंदीला जातोय. काय अधिकार असतो ना, कळावं.
का कळावं? कळालं. कसं काय कळालं? माझ्या वडिलांची. मग जे काही ज्ञान आहे ते माझं नाहीच आहे, पिढी जात आलं रे देवा. प्रकाश सूर्याच्या अगोदर येतो, मग सूर्य उगवतो. आधी तांबडं फुटतं आणि मग सूर्य उगवतो. प्रकाश निर्माण कुठून झाला? मी तुमचं काय वाटोळं केलंय? तुमचं कसं आहे माहित आहे का? एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू दे. महाराज म्हणला हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. महाराजही तसलाच. हा वर्षानं आला, म्हणला वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही. दुसरा दिला, हा दोन वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू. याला दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. मला सगळ्याला सांगत असतो, म्हणला आलेला तुझा नारळ काय फायद्याचा नाही. महाराज म्हणले माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काय ते चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले काय, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली. ज्याला कळलं ना, खरंच तुम्ही हुशार आहे, ते हुशार आहे ज्याला कळलं. तो दोनदा एकटा झाला. तुझी बायको कुठे आहे? ती म्हणा लग्न नाही झालं. तुम्हीच सांगा बारशिंगी वगैरे किती नारळ दिले लेकरू होईल? मी तुम्हाला सांगते, चित्त न ठेवता किती kirtan ऐकल्यावर तुम्हाला सुख लागेल? तुम्ही नुसते मड्याला बसले आणि बसते, तो बॉल मी हाय, तो बॉल मी बसलोय, तो बॉल मी ऐकतोय, तो बॉल. एकतर आपण येत नाही कोणाच्या कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, तो बॉल मी आलोय, तो उपकार समज, तो बॉल. असं करतो तुम्ही माहिती महाराज. काही असं प्रेम बिम काय काय रे, भावे बिन भक्ती, भक्ती बिन मुक्ती, बळे बिन शक्ती बोलू नये. भावे बिन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, भावबळे आकळे एरवी ना कळे, करत तरी आवळे तैसा हरी. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. पण आमची अवस्था द्वैताची झाडणी, गुरुविन ज्ञान, आणि तया कैची kirtan घडेल ना आम्ही. जाऊ द्या, कळल थोड्या दिवसांना असं महाराज बरं का. असं ते जगणाऱ्या माणसाला कसा परमात्मा कळणार आहे? अरे मन लावून बसत जा दादा, आपलं लय अवघड आहे. एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला, मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्यानं सहज विचारलं, एवढा कशाचा आनंद झाला? ते म्हणला कंडक्टरला फसवला. म्हणला कस काय? मग म्हणला तिकीट काढलं आणि गेलाच नाही. खरंच कंडक्टरच्या बापाचं काय गेलं? अशी गत आहे आपली. काय जाणार आहे ते संतांचं? आपलं चित्त नाही, आपलं मन लागत नाही, आपली नजर पवित्र नाही.
किती संतांनी सांगितलं ऐकलं तरी फायदा नाही ना. इथे कोणाचे काय बा गेले, ज्याचे त्याने अनहित केले. म्हणून विनंती आहे, कमीत कमी मला कळत नाही एवढं तरी मला कळावं, त्याला शाना म्हणायचं. पण कळत नाही हेही ज्याला कळत नाही अशी आपली गत आहे. म्हणजे आम्ही मूर्ख आहे हेही आम्हाला कळत. म्हणून विनंती आहे, आम्हाला कळत नाही देवा, म्हणून गोमटी ते करा माझे भार ओझे. म्हणून तर आम्ही म्हणतो माझं चांगलं माझ्यापेक्षा चांगलं ज्याला कळतंय त्याने करावं. मी त्याच्या मध्ये मध्ये करू, मी आपलं कर्म सत्य ठेवावं, मी आपली संगत चांगली ठेवावी, मी आपला सत्याचा पाठिंबा द्यावा. आहे थोडा त्रास सत्याला, पण अपयश कधी नाही. होईल त्रास, आज लोक नावं ठेवतील, उद्या ठेवतील, परवा ठेवतील, ठेवतील अनंत कालापर्यंत, पण यश आहे. ज्या देहून तुकोबांचा गाथा बुडवला, ज्या देहून काव्यरचना करायला तुकोबांना नकार दिला, आज त्याच देहूला त्याच गाथ्याचं मंदिर बांधावं लागलं. हा अपमानाचा सन्मानानं घेतलेला बदला आहे. सत्य ना दादा, ते पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे, तरी आजही सामर्थ्याने आम्हाला गाथा माहीत आहे. काही माणसं म्हणतात चंद्र सूर्य तोपर्यंत गाथा ज्ञानेश्वरी आहे. नाही आहे रे, चंद्र सूर्य तोपर्यंत गाथा ज्ञानेश्वरी नाहीये दादा. गाथा ज्ञानेश्वरी आहे तोपर्यंतच चंद्र सूर्य हे आयुष्यभर लक्षात ठेवा, ही सत्यता आहे म्हणून ते आहे. तर हेही राहणार नाही रे. सत्य एकच आहे इथे, तो म्हणजे परमात्मा. आणि परमात्मा काय हे ओळखण्यासाठी नम्रता हवी आहे. कारण देवाकडे जाऊ नये जर मला माझाच मोठेपणा गाजवायचा तर देव मला कळणारच नाहीये. मी माझा मीपणा बाजूला ठेवावा तेव्हा मला देव ओळखू येतोय. नाहीतर आपली अवस्था कशी आहे? बलिप्रतिपदा माहित आहे? बलिप्रतिपदा कधी असते? वा, हुशार आहे तुम्ही दादा. दिवाळीत नाही, पुढे बसलेले सगळे वारकरीच आहेत ना म्हणून माहित आहे महाराज. दिवाळीत त्याला आपण काय म्हणतो? बऱ्यापैकी आमच्या भागात त्याला पाडवा म्हणतात. दिवाळीचा पाडवा. पाडव्या दिवशी कोण कोणाला ओवाळतं? हा, हुशार आहे दादा तो पण महाराज बरं का. झालं नाही पण माहित आहे बायको नवऱ्याला ओवाळते, बायको नवऱ्याला ओवाळते दादा, लवकर माहित आहे ते बरं आहे महाराज बरं का. बायको नवऱ्याला ओवाळते, भाऊबीजेला बहीण ओवाळते, पाडव्याला बायको ओवाळते, पाडव्याला नवरा ओवाळायचा आणि भाऊबीजेला भाऊ ओवाळायचा. दिवस चुकू द्यायची हा, भाऊलाही असत्यात, भाऊबीज चुकली तरी हरकत हा नाही, सक्कात मावस चुलत आते मामे लय असत, पण पाडवा चुकू द्यायचा, पाडवा लक्षात ठेवायचा महाराज बरं का. हा, मग पाडव्याला कोण ववाळायचा? नवरा ववाळायचा. रुक्मिणी माता नक्षत्रासारख्या नटल्या आणि परमात्म्याला म्हणल्या, देवा रोज भक्तांना आधी दर्शन देता, आज माझी वेळ आहे की नाही? आज पाडवा आहे म्हणे, आज मी तुम्हाला आधी ओवाळणार. सोळा शृंगार केलाय, काय देखण्या दिसतायत, एवढं सुंदर नटून थटून परमात्म्यासमोर उभा आहेत आणि एवढं देखणं रूप रुक्मिणीचं बघून नवरा परमात्मा बायकोला म्हटला, काय गोड दिसतस ग.
साध्या माणसांनी कौतुक केलं तरी अहंकार येतो. कुणी नुसतं म्हणावं ताई छान kirtan केलं, ताई मंडपावरच, ताईला अक्कल पाहिजे, सांगणाऱ्यांना आयुष्यात पहिलेच kirtan ऐकलंय, तू त्याचं कुठं मनावर घेती, हे की नाही? माणसांनी कौतुक केलं तरी अहंकार येतो, देवानं केल्यावर का येणार नाही? कौतुक देवानं केलंय, अहंकार आल्याशिवाय राहणार. रुक्मिणी मातेला अहंकार झाला. रुक्मिणी माता मनातल्या मनात म्हणल्या, मग दिसते सुंदरन, तुमचं नशीब आहे तुम्हाला भेटले, लय असतील पण आपल्यासारखी नाही, हुडकून नाही. देवाला मनातलं सुद्धा ऐकू न सांगता तुम्हा कळू येते, देवाला मनातलंही ऐकू जात. देव पण म्हणले तू आता ये बाबा, तुला दाखवतो, तू देखणी आहे ना, तू ये. देखणेपणाचं कौतुक नसावं कधी. आली हा आपल्या आपल्याला असावं पण दुसऱ्याला सांगून आपल्या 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 आपण प्रेम करायचं होतं या विषयाकडे. रुक्मिणी माता मनामध्ये किंचित अहंकार घेऊन परमात्म्याकडे जात आहेत, पण देव काही सापडत, कारण देवा इतकं देखणं कोणी, शंकराचार्य वर्णन करतात बघा. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. तुझं चालणं, बोलणं, दिसणं, रुसणं, हसणं, पळणं सगळं गोड आहे. विचार केला जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग सहज विचार आला, ज्याचं हृदय एवढं गोड आहे त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मग म्हणलं घालून या बाहेर राहिलो. मग मी म्हणलं लहानपणात या गा मी बरा आहे असा अल्लडच, तू जर एवढा चांगला सांभाळतो तर मला काळजी करायची गरज, किती गोड सांभाळतो देवा. पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा शस्त्र उचलायचं. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला मारला, अर्जुनाच्या चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा यांनी घेतला. वाईट वाटलं देवाला, मोडला पण फिरवलं सुदर्शन चक्र, दिलं सोडून. भीष्माने विचारलं देवा देव असून वचन मोडलं. देव म्हणला वचन मोडेल भीष्म, पण माझ्या डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. माझं सगळ्यात पहिलं वचन आहे.
केला खरा.
भीष्मापणे केला खरा.
का रक्षिले? कारण चरणाशी बसलेला अर्जुन देवाच्या पलीकडे काही मागत नाही. देवा तू असेल तर माझं होईल असा विश्वास त्याच्यावर आहे. तो स्वतःचा मीपणा करत नाही म्हणून धनुर्धरा. आम्ही आमचंच म्हणलं झालं असं म्हटल्यामुळे आमचं काही चांगलं होत आणि झालं तर टिकत, कारण झालेलं त्याच्यामुळं झालं हे आम्ही मान्य करत, अशी अवस्था आमची. मग काय, रुक्मिणी मातेचं एक किंचित तसंच झालं. एवढा सुंदर देखना देव, अहो देवाचं कौतुक न करता रुक्मिणी मातेनं स्वतःवर वरव केला. रुक्मिणी माता गेल्या खऱ्या ओवाळायला, पण देव सापडला. लाजली गे माया आता कवणा वो वाळू, आता कवणा वो वाळू, जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. लाजली गे माया आता कवणा वो वाळू, जिकडे पावे तिकडे. लाजले बाई, लाजली गे माया आता कवणा वो वाळू, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. लाजले बाई आता, जिकडे बघेल तिकडे माझाच नवरा, यातला माझा कुठला, सगळीकडे विठ्ठलच, आता यातला खरा विठ्ठल कुठला? रुक्मिणी माता मनातल्या मनात म्हणला, देवा एकदा इशारा करून सांगा यातले तुम्ही खरे कोण, पुन्हा जिंदगीत म्हणणार नाही मी आहे म्हणून टिकले. देव म्हणला बस बोंबलत, लय तुला गर्व झालता देखणेपणाचा, आता बघ यातला देखणा कोण, शोध मला. रुक्मिणी माताला सापडत नाहीये. शेवटी नामदेवराय आले, म्हणले आई काळजी करू नका.
वैजयंती माळ गळाची श्रीवत्सलांछन.
आई बोल. लाजले बाई. वैजयंती माळगळा श्री वत्सलांछन, श्री वत्सलांछन, विष्णुदास नामा, विष्णुदास नामा याने दावियली खूण. ब्रह्मऋषींनी मारलेली लात भगवंताच्या डाव्या हृदयावर, त्या चरणकमलामुळे नामदेवरायांना देव ओळखू यावे.